नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज सकाळी लवकर उठून आज आणि मी माझा मित्र निघालो तिकोना किल्ल्यावर. काल रात्री बारा वाजता केलेला प्लॅन आज पूर्ण होईल का नाही माहित नव्हतं. मित्र बोलला आणि मी निघालो नाही, विषयच नाही. लोहगाव ते तिकोना सत्तर किलोमीटरचा प्रवास सुरू केला. जाताना इतकी थंडी होती, उन्हाळा आहे की हिवाळा तेच कळत नव्हतं. थंडीत काकडलो म्हणून चहा घेतला, त्यात रस्ता चुकलो. सहा किलोमीटर पाठी येऊन तिकोना किल्ल्याचा रस्ता धरला. पवना धरणावर सूर्योदय पाहत समोर असलेला तिकोना किल्ला सुमारे तीन हजार पाचशे फूट उंच. सकाळी सात वाजता आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलो. बाईक पार्क केली आणि छोटीशी पिल्ला आमच्यासोबत मॉलमध्ये सेल्फी काढायला पुढे आली आणि मग आम्ही ट्रेकला सुरुवात केली. किल्ल्याच्या पायऱ्या चांगल्या असल्यामुळे किल्ला चढायला सोपा आहे. अर्धा टप्पा पार केल्यानंतर पंधरा मिनिटात आम्ही वाटत असलेल्या मेट या ठिकाणी पोहोचलो. गडावर होणारा हल्ला परतवून लावण्याचं पहिले ठिकाण. मित्राला बोला एवढं थकायचं नाही असं बोलत आम्ही या दरवाजाजवळ येऊन पोहोचलो. त्यानंतर येतो तो वेताळ दरवाजा. पुढे गेल्यानंतर मारुतीरायाचे दर्शन घेतलं. किल्ल्यावर मारुतीची मूर्ती सहसा पाहायला मिळतेच, पण चपटेदार मारुतीची कातीळ कोरीव मूर्ती अतिशय भव्य आहे. किल्ल्यावर वाड्याचे अवशेष बघून तुळजाई मातेचं मंदिर व त्यासमोर असलेले तळे पाहून आम्ही बाले किल्ल्याजवळ येऊन पोहोचलो. पहिला दरवाजा थोडा छोटा आणि आतमध्ये गेल्यावर पाण्याचे टाके आणि पुढच्या पायऱ्या अंगावर येण्यासारख्या दोर धरून रपारप चढून दुसऱ्या दरवाजात पोहोचलो. बाजूला दगडात असलेल्या गुहा पाहून शेवटच्या काही पायऱ्या चालून बालेकिल्ल्यावर आलो. पायथ्यापासून बालेकिल्ला यायला आम्हाला एक तास लागला. गडावर आल्यावर वित्तंडेश्वराचे दर्शन घेतलं. हा किल्ला वित्तंगड म्हणून देखील ओळखला जातो. गडावरून पवना धरणाचं दृश्य मनाला प्रसन्न करणारं होतं. जेव्हा आपण किल्ल्यावर जातो तेव्हा तेथील प्रत्येक वस्तू आपल्याशी बोलत आहे असं मनात भाव निर्माण होतात. एखाद्या खोबणीत जेव्हा हात ठेवतो तेव्हा मनात भाव निर्माण होतात की माझ्या मासाहेबांची बोटे इथे कधीतरी लागली असतील, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची बोटे इथे कधीतरी लागली असतील. काही वेळ भगव्याजवळ निवांत घालवला. गडावरून तुंग बघत आम्ही परतीचा प्रवास धरला. उतरताना पाय खूप थरकाप करत होते. पायथ्याजवळ येऊन पोहोचलो आणि आम्ही जो आनंद घेतला तो या मिनी ब्लॉग म्हणून दाखवला.